Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना व पंचायत राज हा विषय स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे याकडे लक्ष देणं खूप अत्यंत गरजेचं आहे. तर एका प्रश्नपत्रिकामध्ये 50 प्रश्न असतील, म्हणजे एका व्हिडिओमध्ये 50 प्रश्न असतील, तर अशा आपल्याला 31 प्रश्नपत्रिका बघायची आहे, म्हणजे 1650 प्रश्न आपल्याला बघायचे आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी एका एका प्रश्नाकडे आपण लक्ष देऊया. राज्यघटना व पंचायत राज प्रश्नपत्रिका क्रमांक 11. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? विभागीय आयुक्त, ग्रामीण विकास खाते, महाराष्ट्र पंचायत राज परिषद, यापैकी नाही. 97वी घटना दुरुस्ती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? सहकार. राज्याच्या महाधिवक्त्यावर खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? विधिमंडळाच्या गृहात तो मतदान करू शकतो. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्यत्व केव्हा दिले? 1934. महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव आहे? 50%. केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे? कलम 315. अ. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 पासून अस्तित्वात आला असून तो कायद्यांचे तो जम्मू काश्मीर व्यतिरिक्त संपूर्ण भारतात लागू आहे. ब. एखाद्या व्यक्तीनं भारताबाहेर या अधिनियमाखाली अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा अधिनियम लागू आहे. वरील कोणते विधान बरोबर आहे? फक्त ब. ब म्हणजेच एखाद्या व्यक्तीने भारताबाहेर व अधिनियमाखाली अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा अधिनियम लागू आहे. राष्ट्रपती संदर्भात काही वैशिष्ट्यपूर्ण पर्याय पुढे दिले आहेत, त्यातील योग्य नसणारा पर्याय ओळखा. पहिले मुस्लिम राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद. राजकीय पक्ष साधारणतः कोणत्या आधारावर निर्माण केले जातात? आर्थिक आणि राजकीय सिद्धांताच्या आधारावर. पंचायत राज पद्धती स्वीकार करणारे क्रमवार 3 राज्य सांगा. अ क ड. अ राजस्थान, क आंध्र प्रदेश, ड आसाम. खालील विधाने वाचा. भारताचे महान्यायवादी यामधील अ ब क लोकसभेच्या कामकाजात भाग घेऊ शकतात. ब लोकसभेतील कोणत्याही समितीचे सदस्यत्व होऊ शकतात. क लोकसभेत बोलू शकतात.
ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही संस्था खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? जर्मनी. भारतीय संविधानामध्ये शेषाधिकारातील विशेष विषयामध्ये खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? 4. एक विषय शेषाधिकाराच्या अंतर्गत आहे की नाही वाचा विषयाचे अंतिम निर्णय संसद करते. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद सदस्य संख्या सर्वात जास्त आहे? अहमदनगर. खालील जोड्या जुळवा. याच्यातला पर्याय 4 आहे, म्हणजे पहा मूलभूत अधिकार 3 भाग 3 मध्ये आहे. राज्य नीतीचे मार्गदर्शक तत्वे 4 भाग 4 पर्याय 4 भाग 4 मध्ये आहे. क संघराज्य व त्यांचे राज्यक्षेत्र 1 भाग 6 मध्ये आहे. नागरिकत्व 2 भाग 2 मध्ये आहे. राज्य सरकारला एकूण किती विषयावर कर लावता येतो? 20. खालीलपैकी कोणती समिती संसदेतील सर्वात मोठी समिती आहे? अंदाज समिती. घटनेतील कोणत्या भागात अखिल भारतीय सेवा राज्य सेवाबद्दल तरतुदी आहेत? 14व्या. पुढीलपैकी चुकीची माहितीचा पर्याय निवडा. लोकसभा सभापती. चौथी लोकसभा बळीराम भगत. कायद्यासमोर सर्व समान या तत्वाला कोण अपवाद आहे? राज्यपाल, अ राज्यपाल, ब राष्ट्रपती आणि ड परकीय राजदूत. पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? केवळ ब. ब म्हणजेच नुकत्याच झालेल्या 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील गडचिरोली मतदारसंघात सर्वात जास्त संख्येने नोटा, नन ऑफ the above हा पर्याय नोंदवला गेला. The blot is stronger than bullet हे वाक्य कोणाचे? Abraham Lincoln. Panchayat समितीच्या पदाधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा अधिकार कोणास आहे? विभागीय आयुक्त. लना बोंगीरवार समितीने आपल्या अहवालात खालीलपैकी कोणती गोष्ट नमूद केली आहे? जिल्हा परिषदेत महिलांना व बालकल्याण समिती स्थापन करण्यात यावी. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण समिती स्थापन करण्यात यावी. महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदेतील जलसंधारण समिती रिकामी जागा साली बरखास्त करण्यात आली? 1993. सरनाम्यात शब्दांकित केली गेलेली तत्वे ही गहनतेची प्रमाणभूत तत्त्वे असून भारताच्या संसदेत घटना कलम 368चा वापर करून घटना दुरुस्ती करताना यापैकी तत्वाची जाण ठेवावी लागेल, असे रिकामी जागा या खटल्यामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. 1973 केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य. भारत सरकारने बलवंतराय मेहता समिती केव्हा नियुक्ती केली? 1957. सर्वोच्च न्यायालयाच्या खालीलपैकी कोणत्या खटल्यामध्ये दिलेल्या निर्णयातील कोणता मिल्स खटल्यात दिलेल्या निर्णयाची पुन्हा पुष्टी येथे देतो? केशवानंद भारती खटल्यात. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी ही संस्था रिकामी जागा येथे आहे, नाशिक. पंचायत समितीमध्ये कार्य करणारा उच्च अधिकारी वर्ग हा रिकामी जागा सेवेतील असतो, राज्यसेवा. 1948मध्ये केंद्रीय पोलीस प्रशिक्षण महाविद्यालय रिकामी जागा येथे सुरू करण्यात आले होते, माउंट अबू. लोकसभा सद निवडणुकीमध्ये सर्वसाधारण उमेदवार आणि SC ST संवर्गातील उमेदवार यांच्यासाठी अंमलात रक्कम अनुक्रमे झाली आहे 1000 500. हा प्रश्न व्यवस्थित बघून घ्या. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला? 73वी. रिकामी जागामध्ये अंदाज समिती, अनुमान समितीची कल्पना सर्वप्रथम पुढे झाली 1938. मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठे आहे? 3. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस प्रबोधिनीची स्थापना रिकामी जागामध्ये रिकामी जागा येथे झाली फेब्रुवारी 1975, हैदराबाद. सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? विस्तार अधिकारी. वृत्तपत्राचे स्वातंत्र्य भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात अंतर्निहित आहेत? कलम 19(1) अ मध्ये. खालीलपैकी कोणी असे म्हटले आहे की संघवाद एकताचे विविधतेबरोबर केंद्रीकरणाचे विकेंद्रीकरणाबरोबर तसेच राष्ट्रीयतेचे स्थानीयतेबरोबर सामंजस्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतो, असं कोणी म्हटलं? A.V. Dicey. ग्रामपंचायत सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? 5 वर्ष. भारतीय राज्यघटनेच्या रिकामी जागा कलमाने समवर्ती सूची वा राज्यसूचीची नमूद नसलेल्या कोणत्याही बाबतीत कायदा संसद करू शकते. 248. 73व्या घटनादुरुस्तीमुळे भारतीय राज्यघटनेला कोणते परिशिष्ट नव्याने जोडण्यात आले? परिशिष्ट 11वे. WTOचा 164वा सदस्य देश म्हणून कोणत्या राष्ट्राला मान्यता दिली आहे? अफगाणिस्तान. राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या दुरुस्तीनुसार बदल करण्यात आला? 42व्या.
घटनेच्या रिकाम्या जागाच्या नुसार व्यक्तीला विचार, अभिव्यक्ती, पूजा, संघटना, व्यवसाय, मालमत्ता इत्यादी बाबतचे स्वातंत्र्य दिले आहे. कलम 19. जोड्या जुळवा. अ 4, ब 3, क 2, ड 1. म्हणजेच पहा, अ वसंतराव नाईक समिती 4 1960, लना बोंगीरवार समिती 3 1970, प्राध्यापक पी. पी. पाटील समिती 1 म्हणजे 1984. ग्रामसभेचा वृत्तांत सभा झाल्यापासून किती दिवसाच्या आत जिल्हा परिषद व पंचायत समितीकडे पाठवावा लागतो? 15 दिवसाच्या आत. न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार जो घटनेच्या मूलभूत संरचनेत बदल आणेल तो नष्ट कोणत्या खटल्यात करण्यात आला? मिनिवस मिल्स खटला. दुसऱ्या शासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? प्राध्यापक यशपाल. प्रश्न लास्ट म्हणजे 50वा. सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? पंचायत समितीचा उपसभापती.